रामगिरी महाराजांविरुद्ध गुन्हा दाखल करा, सकल मुस्लिम समाजाची ठाणेदारांना निवेदनाद्वारे मागणी. आक्षेपार्ह विधान केल्याप्रकरणी रामगिरी महाराज यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी सकल मुस्लिम समाज मोताळा तालुका यांच्या वतीनं बोराखेडी ठाणेदार यांना दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनात म्हटलंय की रामगिरी गुरुनारायणगिरी महाराज यांनी पंचाळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक इथं प्रवचनादरम्यान आक्षेपार्ह विधान करून मुस्लिम धर्म व धर्मगुरू यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या. रामगिरी महाराज यांनी आक्षेपार्ह विधान करून दोन धर्मियांमध्ये जातीय तेढ व धार्मिक द्वेष पसरवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केलाय. त्यामुळे सामाजिक एकोपा व बंधुभाव धोक्यात येऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची भीती आहे. सध्या विविध सण उत्सव आणि विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत. त्यामुळे या घटनेचं गांभीर्य ओळखून रामगिरी महाराज यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी या मागणीकरिता निवेदन देण्यात आलंय. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी कुर्बान शहा, मोताळा, बुलढाणा.